बोला बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव पोपट कृष्णा उतळे.
पोपट हा, काय म्हणणं आहे?
कृष्णा उतळे. मी आज माझं वय आहे 78 वर्षे. 78 वर्षामध्ये जे ह्या भागामध्ये आमच्या पश्चिम पट्ट्यात जे आमदार झाले, जे कामदार झाले, ते पुढारी झाले, आमच्या मतावर झाले. आजपर्यंत त्यांनी आम्हाला फसवून टाकले. आम्ही तुम्हाला हे देतो, ते देतो, काहीच दिलं नाही. आजपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलो. पण आज पश्चिम पट्ट्यात आमचा हा जे वाघ आहे देवराम शेठ लांडे, त्याच्या पाठीमागं आमचा आदिवासी पट्टा, आमचा पश्चिम पट्टा, पूर्व पट्टा, जे काही वंचित असतील, जे काही बहुजन असतील, सगळ्या जाती धर्माचे संपूर्ण आम्हाला पाठिंबा आहे. आणि देवराम शेठ लांडे हे आजच आमदार झाले असा मी जाहीर करतो. आणि ह्या लोकांनी आमच्या जरी कोणी असतील, मी नावं घेत नाही, नावं घ्यायची गरज नाही, कारण की माझा बहुजन समाज सगळं माझ्या बरोबर आहे. देवराम शेठ संघ आहे, देवराम माझा हा भासा आहे आणि देवरामचा आणि आमचा रक्ताचा नाथ आहे. म्हणजे या रक्ताच्या नात्याला मी जागणार आणि देवराम शेठ आमदार करणार आणि त्याला विधिमंडळात पाठवणार असं माझं आव्हान आहे. आणि आमच्या संपूर्ण आदिवासी पट्ट्यातले आमचे जात भावबंद असतील किंवा नातेवाईक असतील, त्यांनी फक्त माझा शब्द ऐकायचा आणि देवराम शेठला विधिमंडळात पाठवायचा, हे माझं प्लॅन आहे. मी आज 70 वर्ष या भाडखावांना मतदान केलेलं आहे, हे मला चांगलं आठवत आहे. कोणचे नाव घेणार नाही. आम्हाला फसवलंय, आमच्यावर पिलं सोडून आमच्या खांद्यावर बंदुकी देऊ यांनी देवराम शेठच्या विरोधात राजकारण केलंय, हे मी आता सहन करणार नाही. आणि इथून पुढं हा, ते काही झालं असेल मी आज सांगणार नाही.
काय झालं होतं?
ही न्यूज महाराष्ट्रात जाणार आहे, पण मी कोणतं आज नाव घेणार नाही. आणि जरी आमच्या भागातले आदिवासीची जरी पिलं कुठेही जाव, त्यांची आज खायची संधी आहे जाधव, त्यांना पाकिटा घरोघर आल्यात, त्यांच्या घरात पोचल्यात. रातवर माझ्याच गावात, मी गावाचं नाव घेत, रात्री तिथं 50 किलो मटण आलं होतं, 400 रुपये रोजाच्या बाहेर नेले होत्या. आणि ती प्रचारला आमच्या गावागावातून पश्चिम पट्ट्यात मावळ भागात हिंडत आहे. पण आम्ही आमची जात सोडणार नाही, आमचा धर्म सोडणार नाही आणि आम्ही कोणाला बळी पडणार नाही. आजपर्यंत पडलो, रामराव जाधव म्हणा परत येऊ नका आणि आम्हाला तोंड सुद्धा दाखवून. आणि इथून पुढं आमचा आमदार एक देवराम दादा. बोला.